सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आई तुळजाभवानी सर्वांच्या चांगल्या इच्छा व स्वप्न पूर्ण करो आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस असून घरोघरी नवरात्री सणास सुरुवात झाली आहे. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो. तर आज प्रत्येकाच्याच घरी देवी आई देवी आईचे आगमन झाले असेल. तर इथून पुढचे नऊ ते दहा दिवस देवी आई आपल्या घरात सूक्ष्म रूपात वास करणार आहे. तर आपल्याला देवी आईच्या नऊ रूपांची सेवा व उपासना करायची आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरातील मंदिरात कलशाची स्थापना करून देवी आईची प्राणप्रतिष्ठा केली जाते. कोणत्याही देवतेचा अवतार होतो त्यावेळी काहीतरी निमित्त असते. बहुतेक वेळा एखादा दैत्य उन्मत्त होतो किंवा भक्तजन परमसंकटात सापडलेले असतात किंवा तशाच प्रकारची आपत्ती कोसळलेली असते. संकटाचा कालावधी सात दिवसांपासून तेरा दिवसांपर्यंत असतो. त्या कालावधीत त्या देवतेची मूर्ती किंवा प्रतिमा किंवा टाक स्थानांतरापासून दूर ठेवतात. विशेषतः एखाद्या चांदीच्या पात्रात किंवा विड्याच्या पानावर देवता स्थापित केली जाते. त्या काळात स्थापित देवतेची पूजा वगैरे करायची असते. अखंड दीपप्रज्वलन, त्या देवतेचे महात्म्य पठण करणे, उपवास, जागरण इत्यादी विविध सेवा आपल्याला या काळात करायच्या असतात. तसेच या काळात काही गोष्टी पाळायच्या असतात, त्या म्हणजे घरात कटकटी न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, उपवास करणे, निदान उठता बसता उपवास अवश्य करावा. त्यामुळे तुम्हाला नवरात्रीचे फळ तर मिळतेच, पण हे नियम शारीरिक व मानसिक आरोग्यास अत्यंत उपायकारक असतात. तर पहिल्या दिवशी आपल्याला देवीच्या नऊ रूपांपैकी पहिली शैलपुत्री देवीची पूजा करायची असते. तर दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. तर ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते. या पहिल्याच दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात. त्या दिवसापासून त्यांचा योग साधनेला सुरुवात होते. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. शैलपुत्री देवी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाते आणि ती देवी दुर्गेचं पहिलं रूप आहे. तिच्या नावाचा अर्थ आहे पर्वतराजाची मुलगी. शैल म्हणजे पर्वत, पुत्री म्हणजे मुलगी. ती पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्मली, त्यामुळे तिला शैलपुत्री म्हणतात. पौराणिक कथेनुसार शैलपुत्री देवीचा पूर्वजन्म सती म्हणून झाला होता. देवी सती आणि महादेवाची कथा खूप प्राचीन आणि महत्त्वपूर्ण आहे. सती ही राजा दक्षाची मुलगी होती. ती खूप सुंदर आणि शिवभक्त होती. तिच्या मनात एकच इच्छा होती की ती भगवान शिवाशी विवाह करावा. दुसरीकडे भगवान शिव हे कैलास पर्वतावर ध्यानधारणा करणारे आणि साध्या जीवनशैलीत राहणारे देव होते. सतीच्या मनातील शिवप्रेमामुळे तिने कठोर तपश्चर्या केली आणि अखेर शिवाने तिच्या भक्तीला प्रसन्न होऊन तिला पत्नी म्हणून स्वीकारले. सती आणि शिवांचं जीवन शांत आणि आनंददायी होतं. पण सतीच्या वडिलांना राजा दक्षाला शिव आवडत नव्हते. दक्षाने एक मोठा यज्ञ केला आणि सर्व देवतांना निमंत्रण दिलं, परंतु भगवान शिवांना त्यात आमंत्रण दिलं नाही. त्यामुळे सतीला खूप वाईट वाटलं आणि तिने शिवाला विचारलं की ती आपल्या वडिलांच्या यज्ञाला जाऊ शकते का? शिवांनी तिला सांगितलं की निमंत्रण न मिळाल्यामुळे तिला तिथे जायचं नाही. पण सतीने ठरवलं की ती आपल्या वडिलांच्या यज्ञाला जाईल. सती यज्ञस्थळी गेली, पण तिच्या वडिलांनी तिचा आणि शिवांचा अपमान केला. सतीला यामुळे खूप दुःख झालं. तिने ठरवले की ती या अपमानामुळे आपलं जीवन संपवेल. तिने यज्ञकुंडात स्वतःला आहुती दिली आणि प्राणत्याग केला. सतीच्या मृत्यूने भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले. त्यांना दुःख आणि क्रोध इतका वाढला की त्यांनी वीरभद्र नावाचा राक्षस निर्माण केला, ज्याने राजा दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला आणि दक्षाचा वध केला. नंतर शिवांनी दक्षाला पुन्हा जीवन दिलं, पण त्यांचं मस्तक एका बकऱ्याचं लावलं. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिव खूप दुःखी झाले आणि त्यांनी सतीचं जळतं शरीर उचलून संपूर्ण जगात भ्रमण केलं. तिच्या दुःखामुळे संपूर्ण विश्व संकटात आलं. अखेर भगवान विष्णूंनी सतीचं शरीर त्यांच्या सुदर्शन चक्राने तुकड्यांमध्ये विभाजित केलं. जिथे जिथे सतीचे शरीराचे तुकडे पडले ती ठिकाणं शक्तिपीठ म्हणून ओळखली जातात. या घटनेनंतर सतीने पुढच्या जन्मात पार्वती म्हणून जन्म घेतला, पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून, आणि पुढे जाऊन शिवाने तिला पुन्हा पत्नी म्हणून स्वीकारलं. ही कथा आपल्याला प्रेम, त्याग आणि भक्ती यांचा संदेश देते. शैलपुत्री देवी वृषभ वर बसलेली असते आणि तिच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळाचं फूल असतं. तिची पूजा केल्याने भक्तांना शांती, स्थिरता आणि प्रगती प्राप्त होते. शैलपुत्री देवी पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे, म्हणजेच ती आपल्याला जीवनात स्थिरता आणि मानसिक संतुलन देणारी शक्ती आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केल्याने भक्तांना सर्व प्रकारच्या अडचणींवर मात करण्याचं बळ मिळतं आणि जीवनात नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा मिळते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी दुर्गेच्या शैलपुत्री या रूपाची पूजा केली जाते, जी देवी पार्वतीचंच एक रूप आहे. या दिवशी पांढरा रंग धारण करणं हे फक्त बाह्य सौंदर्याचं किंवा परंपरेचं प्रतीक नसून ते आपल्या अंतःकरणाच्या शुद्धतेचं आणि मनातील शांतीचं प्रतीक आहे.